विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये, गुणोत्तर प्रमाण व चलन. आज हा दहावा व्हिडिओ आहे. द्रावणाची संहती किंवा द्रावणामध्ये असलेल्या ऍसिड किंवा अल्कोहोलचे प्रमाण काढायचे, असे काही उदाहरणं या प्रमाण गुणोत्तर प्रमाण या घटकावर आधारित असतात. ती कशी सोडवायची त्याचे नमुना उदाहरण आपण पाहणार आहोत. त्यात दोन प्रकारची उदाहरणं असतात. सुरुवातीला जे द्रावण दिलंय त्याची संहती टक्केवारीमध्ये दिलेली आहे, त्याच्यामध्ये नव्यानं द्रावण मिसळणं आणि तयार झालेल्या नव्या द्रावणाची संहती विचारणं, किंवा दुसरा प्रकार असा असतो, सुरुवातीचं एक द्रावण दिलं असतं, त्यातील मिसळलेल्या द्रावकाची म्हणजेच अल्कोहोल असेल, ऍसिड असेल किंवा अन्य कुठल्या क्षाराची टक्केवारी दिलेली असते, परंतु नवीन द्रावण आणि त्या द्रावणाची टक्केवारी दिली असते आणि तेवढी टक्केवारी येण्यासाठी नव्याने त्याच्यामध्ये पाणी किती मिसळावं लागेल, अशा दोन प्रकारची उदाहरणं असतात. ती उदाहरणं सोडवताना आपल्याला काय लक्षात घ्यावं लागेल या गोष्टी आणि उदाहरणं कशी सोडवायची. खूप सोपी उदाहरणं असतात, परंतु संकल्पना जर माहीत नसेल तर उदाहरणं सुटत नाहीत. पाच लिटरच्या चाळीस टक्के अल्कोहोल असलेल्या द्रावणात, म्हणजे सुरुवातीला एक द्रावण आहे, आपण असं समजूया एक भांड आहे आणि या भांड्यामध्ये पाच लिटरचं द्रावण आहे आणि त्या द्रावणामध्ये चाळीस टक्के अल्कोहोल मिसळलेलं आहे. आणि परत काय म्हणते बघा, तीन लिटर पाणी मिसळल्यास, याच्यामध्ये पाणी मिसळायचं आहे फक्त. दुसऱ्या वेळेस काय आहे, फक्त पाणी मिसळले. हे तीन लिटरचं द्रावण आहे असं गृहीत धरा आणि हे तीन लिटरचं द्रावण याच्यामध्ये ओतल्यानंतर जे नवीन द्रावण तयार होणार आहे त्याच्यामध्ये अल्कोहोल किती असेल किंवा अल्कोहोलचं प्रमाण किती असेल असा हा प्रश्न आहे. इथं आपल्याला लक्षात घ्यायची गोष्ट अशी असते, पहिल्यांदा दिलेलं द्रावण त्याच्यामध्ये काय मिसळलेलं आहे का नाही, दुसऱ्यांदा दिलेलं द्रावण त्याच्यामध्ये काय मिसळलेलं आहे की नाही, जे मिसळलेलं आहे ते पहिलं द्रावण आहे की दुसरं द्रावण आहे, हे जर आपण व्यवस्थित याच्यावर अर्थ काढला तर उदाहरण खूप पटकन सुटतं. आता इथं असं म्हणतंय की पाच टक्के सॉरी पाच लिटरच्या द्रावणात चाळीस टक्के अल्कोहोल आहे. अल्कोहोलचं प्रमाण कायमच आहे, परंतु त्याच्यामध्ये नवीन तीन लिटर पाणी ओतलंय, म्हणजे सुरुवातीला आपल्याकडे पाच लिटर पाणी होतं आणि त्याच्यामध्ये चाळीस लिटर अल्कोहोल होतं, परंतु नवीन द्रावणामध्ये परत तीन लिटर द्रावण मिसळले, म्हणजेच पाच अधिक तीन बरोबर आठ लिटर द्रावण झाले आणि त्याच्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण पूर्वीचं होतं तेच झाले आहे, परंतु पाच लिटरचं आठ लिटर झाले, म्हणजे आता अल्कोहोलचं प्रमाण कमी होणार आहे. एक बाब वाढली, दुसरी बाब कमी झाली. आणि मग हे कसं काढायचं तर बघा, एक बाब वाढली आणि दुसरी बाब कमी झाली, ह्याचाच अर्थ इथं व्यस्त प्रमाण असतं आणि व्यस्त प्रमाणामध्ये पहिल्या दोन राशींचा गुणाकार नंतरच्या दोन राशीचा गुणाकार हा स्थिर असतो. म्हणजेच पहिल्या दोन राशी पाच गुणिले चाळीस यांचा गुणाकार स्थिर आहे. आपल्याला इथली चौथी रास काढायची आहे, त्याच्यामुळं उर्वरित तिसऱ्या राशीने जर याला भागलं तर चौथी राशी आपल्याला मिळणार आहे. आठ एके आठ, आठ पंचे चाळीस, पाच गुणिले पाच पंचवीस. म्हणजे ज्यावेळेस आपण पाच टक्के पाच लिटरच्या चाळीस टक्के अल्कोहोल असलेल्या द्रावणात तीन लिटर पाणी परत मिसळू त्यावेळेस नवीन द्रावणातील अल्कोहोलचे प्रमाण हे पंचवीस टक्के असणार आहे. पर्याय क्रमांक दोन. परत एकदा आकृतीच्या सहाय्याने हे समजून घ्या. आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढे एक उदाहरण आहे. पाच लिटर पाण्यात पाच लिटर पाण्यात पाच टक्के ऍसिड असलेले पाच लिटर द्रावण मिसळले तर नवीन द्रावणातील ऍसिडचे प्रमाण किती टक्के? आता इथं आपल्याला दोन द्रावण आहेत. पाच लिटर पाण्यात पहिलं द्रावण आहे पाच लिटर पाण्याचं, दुसरं द्रावण आहे पाच टक्के ऍसिड असलेले पाच लिटरचं द्रावण आहे. दोन दोन द्रावण आहेत, पहिलं आहे पाच लिटरचं आणि दुसरं आहे पाच लिटर पाच टक्केच पाच लिटर द्रावण. म्हणजे हे निव्वळ पाणी आहे ते किती आहे? पाच लिटर आहे. हेही पाच लिटरच आहे, परंतु याच्यामध्ये पाच टक्के ऍसिड आहे. ऍसिडचं प्रमाण बदललेलं नाही. आणि मग काय केलं, हे पाणी ऍसिड मिसळलेलं पाणी याच्यात मिसळलं, म्हणजे इथलं पाणी टोटल किती होणार आहे? दहा लिटर होणार आहे. पण दहा लिटर पाण्यामध्ये एकूण ऍसिड किती टक्के असेल असं विचारलंय. म्हणजे आपल्याला इथं ऍसिडचं प्रमाण माहित आहे पाच लिटर पाच टक्के. आता पाणी वाढले, पाच आणि पाच दहा लिटर झाले, दहा लिटर पाणी, मग ऍसिड प्रमाण काय होणार आहे? कमी होणार आहे. प्रश्नचिन्ह आपण देऊया त्याला. मग ऍसिडचं प्रमाण कमी होतंय पाणी वाढल्यानंतर, म्हणजेच या दोन्हीमध्ये व्यस्त प्रमाण आहे आणि व्यस्त प्रमाणामध्ये पहिल्या दोन राशींचा गुणाकार हा नंतरच्या दोन राशीच्या गुणाकारा एवढा असतो किंवा गुणाकार स्थिर असतो. म्हणजेच पाच गुणिले पाच भागिले दहा गुणिले प्रश्नचिन्ह, हे प्रश्नचिन्ह आपण बाजूला घेऊ शकतो. आणि मग पाच एके पाच, पाच दोन दहा, दोन आणि पाचचा भागाकार बे एक बे, बे दोन चार, उरलं एक, दशांश चिन्ह दिलं आणि एक वर शून्य घेतला, एक तर झाले दहा आणि दहाला परत दोन भागलं, बे पंचे दहा, दोन पॉईंट पाच टक्के पर्याय क्रमांक चार हा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. द्रावण संहतीचं द्रावण कोणतं आहे किंवा द्रावक मिसळलेलं द्रावण कोणतं आहे आणि द्रावण मिसळल्यानंतर तयार झालेलं द्रावण कोणतं आहे हे जर लक्षात आलं तर हे उदाहरण तोंडी सुटू शकते. चला पुढे बघूया. विद्यार्थी मित्रांनो बघा, थोडस भाषा बदलून किंवा थोडस अवघड स्वरूपात करून आपल्या समोर गणित दिलेलं आहे. एक लिटर पाण्यात पंधरा टक्के मीठ असलेले आठशे मिली द्रावण मिसळले. आपल्याकडे दोन द्रावण आहे ती पहिलं किंवा दोन भांडे आहे ती. पहिल्या भांड्यात एक लिटर पाणी आहे. एक लिटर पाण्यात काय केलंय म्हणताय, पंधरा टक्के मीठ असलेले. मीठ कशात आहे, कुठल्या द्रावणात आहे किंवा कुठल्या भांड्यात आहे? दुसऱ्या भांड्यात आहे. आठशे मिलीच्या भांड्यात मीठ आहे. त्याचा अर्थ लावता आला पाहिजे. अर्थ लावला की हे उदाहरण तोंडी सुटतंय. आठशे मिलीच्या द्रावणात पंधरा टक्के मीठ आहे म्हणजे हे आठशे मिलीचं द्रावण आहे आणि हे एक लिटरचं द्रावण आहे. आणि ह्या आठशे मिलीच्या द्रावणामध्ये आठशे मिलीच्या द्रावणामध्ये पंधरा टक्के मीठ आहे. आता द्रावण हे द्रावण याच्यात मिसळल्यानंतर पाणी वाढणार आहे आणि द्रावणातील मीठ वाढलेल्या प्रमाणात कमी होणार आहे, म्हणजेच व्यस्त प्रमाण आहे. मग आपण बघूया, एक लिटर पाण्यात आठशे मिली पाणी मिसळले म्हणजे पाणी किती झाले, एक लिटर आणि आठशे मिली झाले. एक लिटर आणि आठशे मिली झाले आणि त्याच्यात किती मीठ असेल हे विचारलेलं आपल्याला. आणि आपल्याला दिलंय काय, आठशे मिली मध्ये किती टक्के आहे मीठ, पंधरा टक्के. आणि गुणोत्तर व प्रमाण या संदर्भात आपण जो पहिला व्हिडिओ बनवला त्याच्यात असं सांगितलं होतं की ज्या दोन राशींमध्ये आपल्याला तुलना करायची आहे त्या राशींची एकक सारखी असली पाहिजे. इथं आ एक मिली आणि आठशे एक लिटर आणि आठशे मिली आहे आणि इथं मात्र आठशे मिली आहे. म्हणजे ह्या सगळ्यांना आपण जर मिली लिटर मध्ये बदललं तर एक हजार आठशे मिली लिटर होणार आहे. आणि मग हे आपण एक हजार आठशे मिली लिटर बनवून घेऊया. आठशे मिली मध्ये पंधरा टक्के मीठ आहे तर अठराशे मिली मध्ये किती असेल? याचप्रमाणे पहिल्या दोन राशींचा गुणाकार बघितले गुणिले तिसऱ्या व चौथ्या राशीचा गुणाकार व्यस्त प्रमाण असल्यामुळं मग आठशे गुणिले पंधरा भागिले अठराशे, दोन शून्याला दोन शून्य गेल्या, ब्याटी बेचोक आठ आणि ब्याण्णव अठरा, वर उरले आता पंधरा चौक साठ, साठ छेद नऊ, नऊ न साठला भागायचा आहे, सहा एक नऊ सक्के चोपन्न, उरले सहा, सहावर परत शून्य घेतला, नऊ सके चोपन्न उरले चार, नऊ चौक छत्तीस. किंवा आपण असं करू शकतो, याला थोडंसं संक्षिप्त रूप देऊ शकतो. याला दोन्हीला तीन न भाग जातोय, याला भाग देऊया आपण, वीस छेद तीन होईल. आणि मग आता भागाकार करूया, तीन एके तीन, तीन संघ अठरा, उरले दोन. आणि पूर्णांक तो पूर्णांकात रूपांतर करत असताना छेद आपण कायम ठेवतो, सहा पूर्णांक दोन छेद तीन टक्के. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक असणार आहे. आतापर्यंत आपण तीन उदाहरणं बघितली. त्याच्यामध्ये असं दिलं होतं की एक द्रावण दिलंय आणि दुसरं पण द्रावण दिलंय. दुसऱ्या द्रावणातनं द्रावणाची टक्केवारी दिलेली होती आणि ते मिसळल्यानंतर नवीन द्रावणाचं टक्केवारी विचारलेली होती. परंतु आता दोन द्रावण दिले ती दोन द्रावणानंतर जे नवीन द्रावण तयार झाले त्याची टक्केवारी दिली आहे. पाणी किती मिसळावं लागेल याच्या संदर्भाने उदाहरण त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला बेसिक बेरजेचा एक नियम लक्षात ठेवावा लागणार. बघूया ती उदाहरणं कशी सोडवायची ती. उदाहरण बघा, पाच लिटर औषधी द्रावणात सहा टक्के अल्कोहोल असलेले किती लिटर द्रावण, सहा टक्के अल्कोहोल असलेले किती असलेले किती लिटर द्रावण मिळवायचे. कशात मिळवायचं आहे? पाच लिटर औषधी द्रावणात. म्हणजे आपल्याकडे पाच लिटर औषधी द्रावण आहे, एक पहिलं पाच लिटर द्रावण आहे आणि त्याच्यामध्ये काय मिसळायचं आहे तर सहा टक्के अल्कोहोल असलेले किती लिटर. या द्रावणात पाणी किती लिटर आहे आपल्याला माहीत नाही, किंवा द्रावणात अल्कोहोलचं प्रमाण मात्र आपल्याला माहिती आहे. अल्कोहोलचं प्रमाण किती आहे? सहा टक्के आहे. आणि नवीन द्रावण, हे द्रावण याच्यात मिसळल्यानंतर जे नवीन द्रावण तयार होणार आहे म्हणजेच द्रावणातलं पाणी वाढणार आहे आणि पाणी वाढलं म्हणजेच संहती कमी झाली आहे, व्यस्त प्रमाण आहे आणि प्रमाण किती होणार आहे? दोन टक्के होणार आहे. मग आपल्याला आता हे उदाहरण सोडवताना कसं सोडवावं लागेल बघा. जे द्रावण आपण मिसळणार आहोत ते किती लिटर आपल्याला माहित नाही, एक्स लिटर द्रावण असं समजूया आपण थोड्या वेळासाठी, ते एक द्रावण एक्स लिटर मानू. म्हणजे ह्या एक्स लिटरला किंवा एक्स लिटर मध्ये औषधी प्रमाण अल्कोहोलचे प्रमाण किती आहे? सहा टक्के आहे. आता नवीन जे द्रावण तयार होणार आहे त्याच्यामध्ये हे एक्स लिटर मिसळायचे, परंतु त्याच्या कशात मिसळायचे तर पाच लिटर मध्ये मिसळायचे. म्हणजे हे पाच लिटर अधिक एक्स लिटर आणि मग याची संहती असणार आहे दोन टक्के. या दोन्हीचा जो गुणाकार असेल तो या दोन्हीचा गुणाकार असणार आहे. आणि मग आपल्याला उदाहरण सोडवताना या दोन्हीचा गुणाकार एक्स गुणुले सहा बरोबर पाच अधिक एक्स गुणुले दोन. याचा स गुणाकार केल्यानंतर आपल्या असं लक्षात येते की एक्स गुणुले सहा बरोबर पाच दुने दहा, या दोन याला दोन अधिक गुणलं आणि पुन्हा या एक्स ला गुणलं अधिक दोन एक्स. आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे. सगळे एक्स एका बाजूला आणि सगळ्या अंक एका बाजूला घेऊ शकतो आपण. इथं हा सहा एक्स आहे, सहा एक्स बरोबर दहा अधिक दोन एक्स असं दिलेलं आहे. म्हणजेच ह्या दोन एक्स ला आपण इकडे आणू शकतो. या दोन एक्स ला इकडे आणलं तर ते इकडे वजा होणार आहे. सहा एक्स वजा दोन एक्स बरोबर दहा, चार एक्स बरोबर दहा, म्हणजे एक्स बरोबर दहा भागिले चार. आता चार न दहाला भागायचं आहे, चार एक चार, चार दोन आठ, उरले दोन, पण दोन ला चार न भाग जात नाही, म्हणजेच दोन वर आपण शून्य घ्यावं लागणार आणि त्यासाठी आपल्याला दशांश चिन्ह द्यावं लागेल. दोन वर शून्य दिला त्याचं झालं वीस, वीस ला पुन्हा चार न भागलं पाचचा भाग गेला, म्हणजे नवीन द्रावण हे सहा टक्के अल्कोहोलचं किंवा सहा टक्के संहतीचं हे दोन पॉईंट पाच लिटर असणार आहे. म्हणजे एकूण द्रावण किती होणार आहे, साडेसात लिटर होणार आहे. आणि मग साडेसात लिटर आणि अडीच लिटर यांचा गुणाकार हा बरोबर येणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण नवीन द्रावणात किती पाणी मिसळणार आहोत तर अडीच लिटर पाणी मिसळणार आहोत. मित्रांनो बघा उदाहरण काय आहे, बारा टक्के अल्कोहोल असलेल्या चाळीस लिटर द्रावणात, म्हणजे जे पहिले द्रावण दिलंय ते संहतीसह दिलंय, म्हणजे त्याच्यात काहीतरी विरघळलेलं आहे, द्रावणात द्रावक आहे. आणि असं द्रावण किती आहे तर चाळीस लिटर द्रावण आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे हे चाळीस लिटरचं द्रावण आहे आणि त्याच्यात बारा टक्के अल्कोहोल आहे. म्हणजे पहिले राशी आपल्या अशा आहेत चाळीस लिटर आणि अल्कोहोलचं प्रमाण बारा टक्के, ही पहिली राशी आहे आपली. आणि परत काय म्हटलं, ह्याच्यात कितीतरी पाणी, किती पाणी वतावं, म्हणजे नवीन भांड्यातलं किती पाणी वतावं, आणि पाणी वाचल्यानंतर ह्याची पातळी वाढणार आहे. पाण्याची पातळी वाढली म्हणजे अल्कोहोलचं प्रमाण त्या एकूण पाण्याशी कमी होणार आहे आणि ते कमी होऊन आठ टक्के होईल. तर नव्यानं पाणी किती वतावं लागेल किंवा आठ टक्के कधी प्रमाण होईल, मग आपण असं करू शकतो, हे दोन पद्धतीने करू शकतो. हे आपल्याला माहित नाही, आठ टक्के प्रमाण होणार आहे हे माहित आहे आपल्याला.
जर चाळीस लिटरला बारा टक्के प्रमाण असेल तर किती टक्केला किती लिटरला आठ टक्के प्रमाण असेल असं मांडू शकतो आपण. हे दोन पद्धतीने सोडवणार आहे आपण. आपण व्यस्त प्रमाणाचं गणित आहे पाहिले आणि व्यस्त प्रमाणात पहिल्या आणि दुसऱ्या राशीचा गुणाकार हा तिसऱ्यांचा चौथ्या राशीच्या गुणाकाराशी समान असतो. चाळीस आणि बारा यांचा गुणाकार जर केला, बारा चौक अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी आला आणि त्या गुणाकाराबरोबर हा खालचा गुणाकार आहे, मग याच्या जोडीचा जो आहे तो काढण्यासाठी आपण याला या संख्येनं भागलं, आठ एके आठ, आठ सहा अठ्ठेचाळीस, शून्यला शून्य, म्हणजे आठ टक्के प्रमाण अल्कोहोलचं होण्यासाठी एकूण द्रावण किती लिटरचं पाहिजे? साठ लिटरचं पाहिजे. परंतु आपल्याकडे आधीच किती द्रावण होतं इथं, किती होतं? चाळीस होतं, आहे का नाही चाळीस? मग नव्याने साठ होण्यासाठी आपण किती मिसळलं त्या चाळीस मध्ये? तर ह्या दोघांची वजाबाकी जर केली तर वीस लिटर येते. याही पद्धतीने उत्तर येते. पर्याय आपल्याला दिलेला आहे. किंवा आपण असं करू शकतो, चाळीस लिटर बरोबर बारा टक्के आणि नव्याने मिसळलेलं पाण्याचं प्रमाण माहित नाही ते आपण एक्स मानतोय, चाळीस अधिक एक्स त्याला आठ टक्के आणि मग यांचा गुणाकार समान असतो, यातच बघितलं आपण, बारा चौक अठ्ठेचाळीस बरोबर चारशे ऐंशी बरोबर, या आठ ना आधी चाळीस ला गुणलं ते झालं तीनशे वीस आणि पुन्हा या आठ न या एक्स ला गुणलं ते झालं आठ एक्स. आठ एक्स ची किंमत काढायची आहे. आठ एक्स ला एकटं एकट्याला इथं ठेवायचं आणि हे इकडं आणायचं, तर हे आणल्यानंतर त्यांची क्रियाच्या उलट क्रिया होणार आहे. उलट क्रिया केली बरोबर आठ एक्स आलं, उलट क्रियेचं उत्तर किती येत आहे? एकशे साठ उत्तर येत आहे आणि एकशे साठ बरोबर आठ एक्स. आता ह्या एक्स ला एकट्याला इथं ठेवल्यानंतर आठ इकडे येणार आहे आणि आठ इकडे आल्यानंतर त्याच्या उलट क्रिया म्हणजेच भागाकार होणार आहे. आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ न शून्याला भागलं शून्याच्या भागाला वीस लिटर. दोन्ही पद्धतीने उत्तर वीस लिटर आलं. फक्त आपण या गणितासाठी लक्षात काय घ्यायचं आहे, प्रमाण कसं लावायचं. पहिलं द्रावण दिलेलं संहतीसह दिलं होतं, म्हणजे संहती म्हणजे काय, त्या द्रावणात काहीतरी मिसळलेलं आहे त्याला म्हणायचं ते, आणि मिसळण्याचं जे प्रमाण आहे त्याला म्हणायचं संहती. ते संहतीचं द्रावण आहे आणि नवीन द्रावणानंतर होणारी संहती कशी या त्रैराशिकामध्ये किंवा गुणोत्तराच्या स्वरूपात मांडायची हे आपण जर लक्षात घेतलं तर ही उदाहरणं तोंडी सुटतात. चला आणखीन एक उदाहरण सोडून पाहूया. मित्रांनो, गणित बघा पुढे आपल्या समोर आहे. पंधरा लिटर हायड्रोक्लोरिक ऍसिड असलेल्या वीस लिटर द्रावणात, तर द्रावणात म्हणजे हे द्रावण पहिलं आहे, हे किती लिटरचं आहे? वीस लिटरचं आहे. आणि त्याची संहती म्हणजे त्याच्यामध्ये हायड्रोक्लोरिक ऍसिड किती टक्के किती टक्के मिसळ आहे? पंधरा टक्के मिसळ आहे. आता हीच उदाहरणं दुधाच्या रूपात आणि पाण्याच्या रूपात सुद्धा विचारली जाऊ शकतात. आणि मग काय म्हटलंय बघा, त्या द्रावणामध्ये म्हणजे पंधरा टक्के हायड्रोक्लोरिक ऍसिड असलेल्या वीस लिटर द्रावणात नव्यानं किती लिटर पाणी ओतावं? ह्याच्यात पाणी ओतायचं आहे आणि हे प्रमाण आपल्याला पाच टक्क्यावर आणायचं आहे. किती टक्क्यावर आणायचं आहे? पाच टक्क्यावर. मग हे पाच टक्क्यावर प्रमाण येण्यासाठी याच्यात पाणी किती मिसळावं लागेल असं विचारलं. इथं आधी वीस लिटर आहे, हे पाणी यात किती मिसळावं लागेल म्हणून विचारलेलं आहे. मग आपल्याला माहित आहे द्रावण आणि द्रावणाच्या संहतीचं व्यस्त प्रमाण असतं. मग द्रावणाच्या संहतीचं पहिलं प्रमाण आपल्याला वीस लिटर दिलेलं आहे आणि त्याची संहती दिली आहे पंधरा टक्के. हे पण उदाहरण आपण दोन पद्धतीने सोडवणार आहे. आता नवीन द्रावण किती लिटर आपल्याला माहित नाही, ते प्रश्नचिन्हात आपण ठेवूया. आणि नवीन द्रावणाची संहती मात्र की पाणी मिसळल्यानंतर होणारी आहे पाच लिटर किंवा पाच टक्के. आणि व्यस्त प्रमाणाचं गणित आहे हे आपण आतापर्यंत दोन तीन उदाहरणात पाहिले. आणि व्यस्त प्रमाणाच्या गणितात पहिल्या दोन राशींचा गुणाकार बरोबर तिसऱ्या आणि चौथ्या राशीचा गुणाकार असतो. त्यातली मग तिसरी किंवा चौथी रास करायची म्हटलं तर आहे या राशीनं आपण त्या दोन संख्येच्या गुणाकाराला भागलं तरी ही प्रश्नचिन्हाची राशी आपल्याला मिळते पाच एके पाच, पाच चौक वीस, पंधरा गुणिले चार म्हणजे साठ लिटर द्रावण असेल तर त्याची संहती पाच टक्के होणार आहे. परंतु ऑलरेडी आपल्याकडे वीस लिटर द्रावण होतं, म्हणजे ह्या वीस लिटरचं साठ लिटर करायचं आहे, म्हणजे वीस मध्ये किती मिसळायचे की ते साठ होतील, म्हणजे वीस मध्ये चाळीस मिसळलं तर ते साठ होतात, म्हणजे पर्याय क्रमांक पहिला. हेच उदाहरण आपण असं बघू शकतो गणिती पद्धतीनं. वीस लिटर आहे, त्याची संहती आपल्याला दिली आहे पंधरा टक्के आणि वीस लिटर मध्ये किती मिसळायचं ते माहित नाही, ते आपण एक्स मानले, वीस अधिक एक्स आणि ह्याची संहती दिली आपल्याला पाच टक्के. या दोन्हीचा गुणाकार, सॉरी व्यस्त प्रमाण असल्यामुळे या दोन्हीचा गुणाकार बरोबर या दोन्हीचा गुणाकार असतो. वीस गुणुले पंधरा बरोबर वीस अधिक एक्स गुणुले पाच. वीस गुणुले पंधरा हे असं ठेवू, ह्या पाच न या वीस ला गुणलं शंभर आलं, ह्या पाच न ह्या एक्स ला गुणलं पाच एक्स आलं. आता या दोन्हीचा गुणाकार केला, पंधरा दोन्ही तीस, तीनशे आला. तीनशे मध्ये हे इथं बेरीज असलेले शंभर इकडं आल्यानंतर वजा होणार आहेत म्हणून वजा केले आणि बरोबर आलं पाच एक्स. या दोघांची वजाबाकी आली तीनशे मधून शंभर गेल्यानंतर दोनशे आणि दोनशे बरोबर पाच एक्स आलं. आता एक्स ची किंमत काढायची आहे म्हणजे नव्याने मिसळायच्या द्रावणाची किंमत काढायची आहे. या दोघांमध्ये क्रिया गुणा करायची आहे. हे इकडे आल्यानंतर याला भागिले होणार आहे आणि मग पाच एक पाच, पाच चौक वीस, शून्याला शून्याचा भागीला एक्स बरोबर चाळीस लिटर. दोन्ही पद्धतीने उत्तर चाळीस लिटर आलेलं आहे. अशा पद्धतीनं द्रावणाची उदाहरणं कशी सोडवायची याची आपण शॉर्ट ट्रिक्स किंवा सोपी पद्धत पाहिलेली आहे. आकृती काढल्यानंतर उदाहरण समजते. या उदाहरणामध्ये हे उदाहरण व्यस्त प्रमाणे असतात हे पहिलं लक्षात ठेवायचं. दुसरं लक्षात काय ठेवायचं, पहिलं द्रावण म्हणजे गुणोत्तर ठरवण्यासाठी पहिलं द्रावण कोणतं आहे आणि नव्याने मिसळल्यानंतर कुठलं द्रावण होणार, त्याच्यात किती लिटर असणार, त्याचे किती टक्के असणार, हे या पद्धतीने मांडता आलं की एका मिनिटाच्या आत तीस सेकंदाच्या आत ह्या प्रश्नाचं उत्तर आपण काढू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, गणित सोडवण्याची पद्धत कशी वाटली, यानंतर आपण हा व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, आपल्या मित्रांना या व्हिडिओच्या संदर्भात माहिती सांगायची आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण गुणोत्तराच्या दोन राशींचं गुणोत्तर काढणार आहोत, परंतु त्या राशींचे एकक वेगळे असतील, एकक एक समान करून कसं गुणोत्तर काढायचे या प्रकारची उदाहरण आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.